नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज मिरचीचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुणे, मुंबई, नाशिक, नारायणगाव, बार्शी रोजच्या रोज मिरचीचे भाव वाढत आहेत, हेच पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सुरुवात करणार आहे आपण कोल्हापूर बाजार समितीपासून. आवक आहे सत्तर क्विंटलची. स्क्रीनवर दावलेले भाव हे क्विंटलमध्ये आहे, ते आपण किलोमध्ये सांगणार आहे. कमीत कमी दर चाळीस रुपये आहे तर जास्तीत जास्त ऐंशी रुपये प्रति किलोपर्यंत आहेत. अमरावती बाजार समितीमध्ये अठ्ठेचाळीस क्विंटलची आवक झाली ती कमीत कमी दर पस्तीस, जास्तीत जास्त चाळीस. पुणे मांजरीमध्ये सहा क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर चाळीस रुपये होता तर जास्तीत जास्त साठ रुपये प्रति किलोपर्यंत होता. छत्रपती संभाजीनगरमध्ये पंच्याऐंशी क्विंटलची आवक आहे, कमीत कमी दर चाळीस, जास्तीत जास्त पंचावन्न रुपये प्रति किलोपर्यंत होते. पाटण बाजार समितीमध्ये तीन क्विंटलची आवक होती, कमीत कमी तीस, जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति किलो. खेड चाकणमध्ये दोनशे पंचवीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर चाळीस रुपये होता तर जास्तीत जास्त पन्नास रुपये प्रति किलोपर्यंत होता. श्रीरामपूर बाजार समितीमध्ये अकरा क्विंटलची आवक होती, कमीत कमी चाळीस, जास्तीत जास्त बावन्न रुपये प्रति किलो. भुसावळमध्ये सहा क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर पंचेचाळीस तर जास्तीत जास्त साठ रुपये प्रति किलोपर्यंत होता. आपल्या सातारा बाजार समितीमध्ये चोवीस क्विंटलची आवक झाली ती कमीत कमी दर पन्नास होता तर जास्तीत जास्त सत्तर रुपये प्रति किलोपर्यंत होता. राहता बाजार समितीमध्ये दहा क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर पन्नास तर जास्तीत जास्त पासष्ट रुपये प्रति किलो होते. कल्याणमध्ये तीन क्विंटलची आवक दावत आहे, जास्तीत जास्त अठ्ठेचाळीस रुपये भाव दावत आहे. काळमेश्वरमध्ये चौदा क्विंटलची आवक आहे, कमीत कमी दर पंचेचाळीस आहे, जास्तीत जास्त पन्नास रुपये प्रति किलोपर्यंत विकलेले आहे. जळगाव बाजार समितीमध्ये एक्केचाळीस क्विंटलची आवक झाली ती कमीत कमी दर पस्तीस होता, जास्तीत जास्त पन्नास रुपये प्रति किलो होता. सोलापूरमध्ये अडतीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर पस्तीस रुपये होता तर जास्तीत जास्त पन्नास रुपये प्रति किलोपर्यंत होता. जळगाव बाजार समितीमध्ये पन्नास क्विंटलची आवक होती, जास्तीत जास्त दर तीस साठ रुपये होता तर कमीत कमी दर तीस रुपयेपर्यंत होता. पुणे बाजार समितीमध्ये पाचशे अडुसष्ट क्विंटलची आवक झाली ती कमीत कमी दर तीस रुपये होता तर जास्तीत जास्त साठ साठ रुपये प्रति किलोपर्यंत होते. पुणे पिंपरीमध्ये चाळीस रुपये भाव होता. जन्नूर लातूरमध्ये बाराशे सदोतीस क्विंटलची आवक झाली ती कमीत कमी दर वीस रुपये होता, जास्तीत जास्त शंभर रुपयेपर्यंत हिरवी मिरचीचा भाव झालेला आहे. अनेक सुद्धा मिरचीचे भाव चांगले वाढत आहेत. मुंबई बाजार समितीमध्ये अठराशे अठ्ठेचाळीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी चाळीस तर जास्तीत जास्त ऐंशी रुपये प्रति किलो. मुंबईमध्ये सुद्धा चांगले भाव आलेले आहेत. रत्नागिरी बाजार समितीमध्ये सुद्धा चांगले भाव आलेले आहेत. तिथं आवक पंधरा क्विंटलची झाली ती कमीत कमी दर पन्नास होता आणि जास्तीत जास्त पंच्याऐंशी रुपये प्रति किलोपर्यंत होता. कराड बाजार समितीमध्ये बारा क्विंटलची आवक आहे, कमीत कमी दर पन्नास, जास्तीत जास्त साठ रुपये प्रति किलो. मंगळवेढ्यामध्ये सुद्धा चांगलेच भाव आलेले आहेत. तिथे जास्त आवक झाली तेरा क्विंटलची, कमीत कमी दर पंचेचाळीस होता तर जास्तीत जास्त नव्वद रुपये प्रति किलोपर्यंत होते. रामटेक बाजार समितीमध्ये सहा क्विंटलची आवक झाली ती कमीत कमी पन्नास आणि जास्तीत जास्त साठ रुपये प्रति किलो. कामठी बाजार समितीमध्ये सुद्धा कमीत कमी पन्नास रुपये होता तर जास्तीत जास्त साठ रुपये प्रति किलो. हिंगणामध्ये एक क्विंटलची आवक झाली ती कमीत कमी दर ऐंशी, जास्तीत जास्त नव्वद रुपये. काल नाशिकमध्ये सुद्धा शंभर रुपयेपर्यंत हिरवी मिरची हिरवी मिरचीचे बाजारभाव गेलेले आहेत. नारायणगावमध्ये सुद्धा चांगले भाव आलेले आहेत. रोजच्या रोज असेच मिरचीचे बाजारभाव वाढलेले पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.